अर्धा दिवस सुखात जाऊ दिला बघा पोरानं. आज अजून पडून आला घरी रडत शाळेतनं. हात फ्रॅक्चर झालंय त्याचं. मग त्याला दवाखान्यात नेऊन आत्ताच आणलंय. गुडघा फुटलाय. कधी तुम्हाला कधी सुधरू देणार नाही कधी. डोळे बघ, वरती बघ. मान, हात तुटलाय, मान नाही, असं बघ. आता गेलं दुखणं. चार पैसे जवळ आले तर ह्या बाईला पण बघवत नाही. जा, हिला पण बघवत नाही आणि ह्याला पण बघवत नाही. आज मंगळवार दिवस, बाजार करून आणावा म्हणला जाऊन. काल जत्र्यात नेऊन फिरवून आणलं आणि आता इथं हे 200-300 रुपये आता गेले तिथं. आणि काल 500 जाऊ दे बाबा, माझं 500 जाऊ नाही तर 1000 जाऊ, तू फक्त नीट राहा. दात काढताय अजून. काल सर पण बोलले म्हणा त्याला, काल सिद्धेश्वरला जातो म्हणून त्यानं सरांना विचारायला गेला. सर म्हणला वाटतं हात पकडून सांभाळून जा बाबा, पडशील असं म्हणलंय म्हणून. सर मला तिथं बोलले, काळे सरांनी तुला असं म्हणलेलं आहे, सांभाळून जा हात पकडून म्हणून. तुला दगड नाही दिसला एवढा दगड? म्हणजे तू दगडात अडकला कसा नेमका? काही दगडाचा बांध घातला होता शेतात घालत्यात तसा? असं बघ वरती. हा, कधी बघावं तवा, कधी बघावं तवा काय ना काय असतंयच रे तुझ्या माग. साडेसती कधी वर नाही येऊ देणार तू. आणि हात वर कर म्हणलं, दाताड तर काढायलास आणि तवा कसं दुखायलंय तुझं? आता ते फ्रॅक्चर झालंय का काय की, मग ते तो हा इथं डॉक्टरांजवळ नेलता. त्यांनी म्हणलं मला तर वाटेना की फ्रॅक्चर आहे, पर जर या म्हणजे याला हात असा वरती करना ना हा, तर म्हणत होते ते उंबरट्यावर बसू नको बाई,
काय माहिती तिची.
कधी तर चांगलं होऊ दे, तुझी तर दलिंद्री लागायली माग.
आणि तुमची
पलीकडे इकडं फिकडं बस नाही तर इथं येऊन बस, दरवाजावर उंबरट्यावर बसू नको. तर ते डॉक्टर बोलले जर परत काय वाटलं तर उद्या न्या तिला त्याला सिव्हिलमध्ये आणि एक्सरे वगैरे काढा, आणि जर काय असेल तर ते प्लास्टर करत्यात. पण तसली वेळ येऊ देऊ नको रोहन माझ्यावरती. आत्ता तरी इथून पुढं नीट राहा. गुडघा फुटलाय, गुडघ्यातनं रक्त, आता रक्त दाखवायचं नसतं, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं, यूट्यूब व्हिडिओत नाही चालत रक्त दाखवायचं.
माझा बारका लय भारी आहे रे बाबा. कधी मला आर्यननं कधीच दवाखान्यात घेऊन जायची वेळ आणली नाही, पण यानं माझ्या मागं साडासती लावून सोडली. असं वाटतंय रप रप द्यावा झपकं त्याच्या गालावर. एकदा कसं बॅटेनं धुवून काढलं तसं धुवून काढावं वाटतंय. माझं पैसे घालवायला त्याला मजा येते.
हा, कतरा 50 रुपया घे कोणती, 10 रुपये, 10 रुपयाला चार चॉकलेट.
अरे, 50 रुपये त्या डॉक्टरांनी तुझं नुसतं ती इथं औषध टाकण्याचं घेतलं आणि त्या मेडिकलचं बिल काय ते वेगळं. एक दोन येतंय का तुला? मन बरं, 60च्या पुढं उजळणी म्हण. हां, 60च्या पुढं म्हण जोरात.
आल्यावर.
60च्या नंतर काय येतंय?
त्याला येतच नाही, काय म्हणणार आहे?
मग 50 म्हणतंय म्हणून त्याला म्हणायला लावतोय उजळणी. 60च्या नंतर 70 आणि 61, 62, 63 कुठे गेलं?
पाणी प्यायला.
सरांना बोललो मी आता. सरांना म्हणलं, सर, याला 2 वर्ष पाचवीतच बसू म्हणलं डबल माझ्या आर्यनला पाचवीत येऊपर्यंत. सर बोलले हो. मुख्याध्यापकाकडं पण गेलो तर मी त्यांना पण बोललो. आला हा रडत शाळेतनं. म्हणलं, काय लागले, कसं लागले? म्हणला, मी डेस्कवरनं पडलोय. मग थोडा वेळ रडला. मी म्हणलं, कसं पडला, कोणी ढकललं काय? मग हळूच म्हणला, नाही नाही, मी दगडात अडकून पडलोय. मग मला काही खरं वाटेना आणि खोटं, ह्या खोटं बोलते. मी रागवलो, गेला निघून शाळेत. त्याला दिलं पाठवून, म्हणलं जा पटकन शाळेत. गेला. पुन्हा माझंच अजून जीव रायना. गेलो तिथं, सरांना बोललो, त्याच्या जवळ गेलो. सरांनी पण त्याचा हात बघितलं. मला म्हणलं, ने पायातनं रक्त, पुन्हा इथनं कोपरमधनं रक्त आणि इथं पुन्हा त्याचं इथं दुखतंय म्हणतंय. मलम ते आणलंय. खरंच दुखतंय, खरं इमानदारीनं, खरं इमानदारीनं दुखतंय. म्हणते "ई", असं करतंय, शपथ घेऊन सांगतंय. म्हणलं, नाटक करायलंय का काय म्हणून. सरांनी रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे, परत बोलवलंय. जात नाही का? हा, अरे नीट राहा रे रोन्या, नीट राहा.
ए, अभ्यास.
उलट बोला एक नंबर आहे तू. असं दाबून टाका वाटतंय कधी कधी, एवढं राग येते. ती दाखवू नको रक्त, खाली कर गुडघा.
मला जाऊ दे.
व्हिडिओ चालू आहे, खाली कर जा दलिंदर.
दात तर कसले तिथे जे कसले तोंड तर करते.
मला लई राग येतोय, काय पण कसं गट गट गिळायची वेळ येते. त्याला मी मारलं तर मरल फिरल वाटतंय का, एक दोन चापट दिल्या झपका तर जाईल फिल म्हणून ग बसतोय मी. हिच्या तर तोंडावर बाराज असतात, कधी बघावं तवा. कमेंट केलती कुणीतरी, त्या पूजाच्या तोंडावर कधी बघावं तवा 12च वाजलेल्या असतात म्हणून, कधी तर हसत व्हिडिओ बनवत नाही म्हणून.
गप बसत जा उगाच.
लगेच असं करते, अय्यो किती लागलंय, एकदम घाबरलो मी, काय झालं म्हणून मी बघितलंच नव्हतं.
इथनं जे रगत होतं खाली पाय असतो.
काय काय आणायचंय भाजीपाला?
आणायचं असेल तर आणा, नाही तर
काय काय आणायचं सांग बाई मला, जाऊ दे, 3 वाजून गेल्या.
मी येणार आहे बाजारला.
काय?
मी येणार आहे.
यायला काय तू काय लहान पोरगी फिरगी आहे का? माझ्या कमरेत बसून नेऊ काय तुला?
गाडी नाही का एवढी?
पण कशामुळं?
असंच येणार.
असंच म्हणजे काय? आमचा एवढा काम करून पगार आला कसा आणि गेला कसा ह्याचा देखील मेळ नाही. 17 भानगडे असतात. पुन्हा काल साड्या आणि त्या आणल्या तर तुम्हाला दाखवेल नंतर मी साड्या वगैरे. आता रक्षाबंधनाचं ते पोरींना म्हणजे असं पोरांना साडी बांधा येतात ना, भावाच्या पोरी येतात, माझ्या बहिणी येतात, मग त्यामुळं त्यांना साड्या वगैरे घेतल्या सगळ्यांना. 8-9 साडी, 8 का गं? मग तो पैसा असा आला आणि असा गेला. आणि यांची दलिंद्रीमध्ये ना आता मी जाऊन म्हणलं 100-200 रुपयाचा भाजीपाला घेऊन यावा, तर मी येणार आहे. म्हणजे तू लहान काय लेकरू फिकरू आहे का येणार आहे म्हणून हट्ट करायला?
माहित आहे किती भाजीपाला आणतात.
नाहीतर कधी तू स्वतः जाऊन घेऊन आली, मला शिकवायला लागली.
मीच जाणार आहे हा बाजारला.
हा, जा, 500 रुपये देतो तुला, बाजारात जा, सगळं घेऊन ये.
अरे.
बघ मला तू एकदा कसं दिलतं तसं तुला आज देतो, जा खरंच तूच जा, बघ पैसे.
500 रुपयात काय नुसता भाजीपालाच येतो?
मग काय दुसरं काय अजून तुला पाहिजे? गप जाऊन झोप मध्ये.
हा.